गवार. हल्लीच्या कृषी मंत्र्यांना कळेना, केंद्रीय बरं का, हल्लीच्या कृषी मंत्र्यांना कळेना भेंडी आणि गवार. आता लोक म्हणतात बरे होते बाबा. अशी परिस्थिती असू द्या. पोटा पाण्याचा प्रश्न आपल्याला एकमेकांपासून सतत तोडत असतो. पोटा पाण्याचा प्रश्न आपल्याला एकमेकांपासून सतत तोडत असतो, पण दिलीप भाऊंसारखा एखादा दुवा आपल्याला सतत जोडत असतो. पुण्यात अनेक नगरसेवक आहेत, आमदार आहेत, खासदार आहेत, परंतु साहित्यिक कलावंत संमेलन याच्या रूपाने पुणे आणि महाराष्ट्रातल्या सर्व साहित्यिकांना हक्काचं व्यासपीठ मिळवून द्यायचं महत्वाचं काम विदा पिंगळे, शशिकांत देवकर आणि दिलीप भाऊ गेली पंधरा वर्षे सातत्याने करतायत. त्याबद्दल त्यांचं जोरदार टाळ्यांनी स्वागत झालं पाहिजे. कारण आमच्यासाठी टाळ्या तर तुम्ही वाजवताच, पण त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या जोरदार झाल्या पाहिजेत, म्हणजे पुढच्या वर्षी आम्हाला ते बोलवतील. विनायकसाठी तिने माझ्याकडे पाहिले, मी
म्हणजे हे कसं झालं माहितीये का, देवा सर्वांचं भलं कर, पण सुरुवात माझ्यापासून कर.
बरं का विनायक, तिने माझ्याकडे पाहिले, मी तिच्याकडे पाहिले, तिने माझ्याकडे पाहिले, मी तिच्याकडे पाहिले, या पाहण्या पाहण्यातच तिचे दोन आणि माझे चार विषय राहिले. त्यामुळे जरा जपून चालायचं, जपून नाही का, म्हणजे गडबड. ती येत होती, भेटत होती, मी प्रेम बहार समजत होतो, आणि एक दिवस नाही आली तर रविवार समजत होतो. बोर्ड कवींना लागू होईल फार. डायरेक्ट आता कवितेवर येतोय. मेनू कार्डाशिवाय आयुष्यात ज्यांनी कशाचीच पारायण केली नाही, मेनू कार्डाशिवाय आयुष्यात ज्यांनी कशाचीच पारायण केली नाही, त्यांनी गाथेवर परिसंवाद घेऊ नये. कवितेचा सांगण्याचा उद्देश असा होता की तेच तेच कवी तेच तेच साहित्यिक साहित्य संमेलनात घेतात आणि बोर करून ठेवतात. काही काही साहित्य संमेलनात व्यासपीठावर एवढी मंडळी असतात, त्याच्या नेहमी सुद्धा रसिकांमध्ये नसतात. बरोबर आहे की नाही? म्हणजे कलावंतांपेक्षा रसिक मोठा असतो म्हणून म्हणून रसिकांना मानाचा मुजरा. आणि कविता घेतोय की तेच तेच कवी, कुठे जावा तेच कवी, नवी कवींना स्थान मिळत नाही. त्याच त्याच कविता ऐकून जीव आलाय कानात, त्याच त्याच कविता ऐकून जीव आलाय कानात, आणि एखादी नवीन कविता ऐकायला तुम्हाला नेऊन हाणावे लागेल रानात. त्याच त्याच कविता ऐकून जीव आलाय कानात, आणि एखादी नवीन कविता ऐकायला तुम्हाला नेऊन हाणावे लागेल रानात. अहो, ह्या तुकारामाच्या अभंगाचा या तुकारामाच्या अभंगाच्या तळतळीचा दागिना किती दिवस पुरेल?
नाही, ह्या तुकारामाच्या अभंगाचा दागिना, तळतळीचा दागिना किती दिवस पुरेल?
किती देवा.
आणि ऐश्वर्य आपले फुकटचे उद्या गळफाटाचा फास ठरेल.
वा
साहित्यिक क्षेत्रातले काही आहेत महाभाग, त्यांच्या त्यांना समर्पित आहे, ज्यांना समजेल त्यांना समजेल. त्याच त्याच कविता ऐकून जीव आलाय कानात, आणि उद्या एखादी नवीन कविता ऐकायला तुम्हाला नेऊन हाणावे लागेल रानात. मनातही नसलेला तीळ समजून घ्या, उमजून घ्या, दोन तीन दिवस विचार करा. मनातही नसलेला तीळ शोधण्यात अख्खी हयात घालवली म्हणून गालातल्या गालात किती बावळटासारखे असतो आपण. बाबा समजलं नाही ना? समजलं का? मनातही नसलेला तीळ शोधण्या, नाव नका सांगू, मनातही नसलेला तीळ शोधण्यात अख्खी हयात घालवली म्हणून गालातल्या गालात किती बावळटासारखे असतो आपण. आणि आपल्यालाच कार्यक्रम मिळावे म्हणून सच्च्या प्रज्ञावंतांनाही डावलतो आपण.
वा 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 वा
अहो, बहिऱ्यांच्या लग्नात बाजा वाजवला काय आणि नाही वाजवला काय?
वा वा वा,
बहिऱ्यांच्या लग्नात बाजा वाजवला काय आणि नाही वाजवला काय? अहो, अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या प्रस्थापितांच्या कळपातच बघा ना किती फेरफार झाला.
क्या बात है, क्या बात है.
अर्ध्या हळकुंडाने पिवळ्या प्रस्थापितांच्या कळपातच बघा ना किती फेरफार झालाय. अरे गावातून थिएटरात कविता करायला आलो, अरे गावातून थिएटरात कविता करायला आलो म्हणजे काय गावातलं आवर्षण बंद झालं? गावातून थिएटरात कविता करायला आलो म्हणजे काय गावातलं आवर्षण बंद झालं? भेगाळलेलं वावर प्रतिमांनी झाकलं म्हणजे काय खारफुटीचं बागायत झालं?
वा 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 वा,
अरे ज्या दिवशी अरे ज्या दिवशी स्वतःच पोट भरण्यासाठी दुसऱ्याचं खाऊन झालं, म्हणजे आमचे कवी लय कविता टाकतात बरं का, ते एकमेकांची कविता टाकतात त्याच्यावरती येते. अरे ज्या दिवशी स्वतःच पोट भरण्यासाठी दुसऱ्याचं खाऊन झालं त्याच दिवशी बघा ना बुवांच्या गर्दीतही कवी संमेलन लावून झालं.
क्या बात है, क्या बात है.
चूक आहे तशीच आहे, चूक आहे तशीच आहे, पण कविता बघा ना कशी जास्त भाजलेल्या भाकरीसारखी करपून गेली. चूक आहे तशीच आहे, पण कविता बघा ना कशी जास्त भाजलेल्या भाकरीसारखी करपून गेली. आणि आभाळाहून महान सावित्री नायगावातल्या अशोकवनात हरपून गेली.
अरे क्या बात,
एसी मध्ये खुर्चीत बसून विदा, एसी मध्ये खुर्चीत बसून चोखंदळ रसिकांनी कसा मागायचा अस्सल साहित्याचा घास? आबा पाटील, एसी मध्ये खुर्चीत बसून चोखंदळ रसिकांनी कसा मागायचा अस्सल साहित्याचा घास? आणि दारूच्या बाटलीतून सांगा कसा निघेल अमृताचा वास, कसा निघेल अमृताचा वास.
वा
तुम्ही टाळ्या वाजवल्या म्हणजे मला बरं वाटतं, जरा स्वारगेटहून एसटी लवकर मिळाल्यासारखं वाटतं. जरा वाजवत जावं तुम्ही टाळ्या.
धन्यवाद. मला वाटलं मबा चव्हाणच फक्त बोल्ड कविता लिहितात, मबा वारसदार तयार झाला बरं.
आहे आहे.
धन्यवाद देवा. या.